माणुसकीला लाजवेल अशा या जगात एका मुक्या जनावरानं आपल्या मालकाप्रती दाखवलेलं प्रेम आणि निष्ठा पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बातमी आहे सांगलीतून. सांगलीच्या मागले तालुका शिराळा येथील संभाजी तडाके वय वर्ष पासष्ट हे आपल्या सर्जा नावाच्या बैलासोबत शेतात वैरण आणण्यासाठी गेले असता त्यांना शेतातच अर्धांगवायूचा झटका आला. मात्र सर्जानं दाखवलेल्या असामान्य सतर्कतेमुळं संभाजी तडाके यांचा जीव वाचला. संभाजी तडाके हे आपल्या सर्जा बैल आणि एक्क्यावरून वैरण आणण्यासाठी चार किलोमीटरवरील बांबराच्या डोंगरावर गेले होते. शेतात काम करत असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. त्यांचा एक हात आणि एक पाय जड झाल्याचं त्यांना जाणवलं. त्यांनी सर्जा अशी बैलाला हाक दिली आणि सर्जा क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या जवळ आला. संभाजी तडाके यांना बोलताही येत नव्हतं. त्यांनी अर्धवट उचललेलं जू स्वतःहून वाकून आपल्या खांद्यावर घेतलं आणि कसेबसे एक्क्यात बसले. सर्जा घराकडे चल अशी पुसटशी साथ त्यांनी सर्जाला घातली. मालकाची नेहमीपेक्षा वेगळी असलेली हाक सर्जाच्या काळजाला भिडली असावी. त्यानं क्षणाचाही विलंब न लावता, जूची सापती गळ्याला न लावता तशाच अवस्थेत संभाजी तडाके यांना घेऊन घराच्या दिशेनं धाव घेतली. चार किलोमीटरचा रस्ता पार करून सर्जा संभाजी तडाके घेऊन यांना घरी पोहोचला. घरी पोहोचताच त्यानं हंबरडा फोडला. त्याचा आवाज ऐकून घरातील मंडळी बाहेर धावत आली. त्यांनी संभाजी तडाके यांना तातडीनं रुग्णालयात नेलं. उपचारानंतर घरी आलेल्या संभाजी तडाके यांना मुक्या जनावराच्या या सतर्कतेमुळं मला जीवनदान मिळालं असं उपस्थितांना सांगताना अश्रू अनावर होत होते. सर्जाच्या या असामान्य कार्यामुळं माणूस आणि मुक्या जीवाच्या सहजीवनाचे एक अनोखे दर्शन उपस्थितांना घडलं.